विनोद तावडे हे कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आहे. जिथे पाठवू तिथे यश कसे मिळेल त्याचे बारकाव्याने ते प्रयत्न करतात. आज मोठा पक्ष चालवण्यामध्ये त्यांची भूमिका आहे. त्यामुळे केंद्र ठरवेल त्यांना काय द्यायचं, त्यामुळे केंद्र ठरवेल त्यांना काय द्यायचं. त्या बाबतीतचीच अनेक ऑप्शन चर्चेत आहेत. ते काहीही झाले तरी मोठेच होतील, त्यामुळे मला खूप आनंद होईल असं लोकसभेनंतर भाजपाचे चंद्रकांत पाटील म्हणाले आणि विनोद तावडे या नावाची चर्चा सुरू झाली. आता विनोद तावडे यांचे नाव विधानसभा निवडणुकीआधी चर्चेत होते, पण त्यांच्यावर नालासोपाऱ्यात पैसे वाटप करण्यावरून आरोप झाले. त्यासाठी त्यांनी हे आरोप फेटाळून लावले. पण आता पुन्हा एकदा उत्तर प्रदेश आणि बिहारचे केंद्रीय पर्यवेक्षक म्हणून त्यांची नियुक्ती झाल्यानंतर तावडे चर्चेत आले. याचं कारण काय आणि या पदामुळे तावडे हे केंद्रापर्यंत पोहोचू शकतात का? चला याच विषयी चर्चा करूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. नरेंद्र मोदी सरकारने तिसऱ्यांदा शपथ घेतल्यानंतर भाजपाच्या नव्या अध्यक्षाची चर्चा सुरू झाली. अध्यक्षपद कोणाला मिळणार याच्या शक्यतांना वेग आला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर जगत प्रकाश नड्डा जानेवारी दोन हजार वीस मध्ये भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष बनले. नड्डा यांचा भाजप अध्यक्षपदाचा कार्यकाळ जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये संपत होता. मात्र लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांचा कार्यकाळ जून दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात आला. निवडणुकीनंतर नड्डा यांना नरेंद्र मोदी सरकारच्या मंत्रिमंडळात स्थान देण्यात आले. भाजपाच्या एक व्यक्ती एक पद धोरणाअंतर्गत पक्ष लवकरच नवा अध्यक्ष ठरवेल असं सांगितलं जातंय. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांचा कार्यकाळ लवकरच संपणार आहे. त्याआधी भाजपच्या नव्या अध्यक्षपदासाठीच्या नेत्यांची चाचणी सुरू आहे. निवडणुकीच्या आधी पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संघटनेने आता राष्ट्रीय निवड अधिकारी आणि प्रदेश घटक समन्वयासाठी केंद्रीय पर्यवेक्षक नियुक्त केले आहेत. याच केंद्रीय पर्यवेक्षक पदावर विनोद तावडे यांची वर्णी लागली आहे. आता यामुळे विनोद तावडे यांच्या केंद्रात जाण्याच्या शक्यता वाढल्यात. त्या कशा तेही पाहू. उत्तर प्रदेश आणि बिहार या दोन्ही मोठ्या राज्यांचे केंद्रीय पर्यवेक्षक बनवून विनोद तावडे यांच्याबाबत भाजपाने मोठे संकेत दिलेत. उत्तर प्रदेश संघटना प्रभारी राहिलेले अमित शहा आणि जे पी नड्डा भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष बनले. त्यास उत्तर प्रदेश आणि बिहार केंद्रीय पर्यवेक्षक विनोद तावडे राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या शर्यतीत असल्याची चर्चा सुरू झाली आहे. यासाठी नड्डा यांच्यानंतर सुरुवातीला मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान, केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव आणि हरियाणाचे माजी मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांचीही नावे अध्यक्षपदासाठी चर्चेत होती. पण या तिघांच्या मंत्रिमंडळात समावेश झाल्यानंतर त्यांच्या चर्चेला आता पूर्णविराम मिळालाय. आता भाजपाच्या अध्यक्षपदाच्या शर्यतीत पक्षाचे सरचिटणीस विनोद तावडे बी एल संतोष, अनुराग ठाकूर, के लक्ष्मण, ओम माथुर, सुनील बन्सल यांशिवाय स्मृती इराणी यांचीही नावं आघाडीवर आहेत. राज्यात निवडणुकीच्या एक दिवस आधी विनोद तावडे हे पैसे वाटण्याच्या आरोपावरून चर्चेत आले होते. मात्र विरोधकांचं हे षडयंत्र म्हणून विनोद तावडे यांनी पलटवार केला होता. सुप्रिया सुळे यांच्यासह अनेक नेत्यांनी विनोद तावडे यांनी मानहानी नोटीस देखील पाठवली आहे. या सर्व राजकीय घडामोडींचा भाजपाला फायदा झाल्याचं दिसलंय. आता विनोद तावडे हे भाजपाचे केंद्रीय अध्यक्ष बनणार का? यासाठी विनोद तावडे हे नेमके कोण आणि काय आहे त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा आढावा हेही लक्षात घ्यायला हवं. वीस जुलै एकोणीसशे त्रेसष्ट रोजी मुंबईतील मध्यमवर्गीय कुटुंबात विनोद तावडे यांचा जन्म झाला. विनोद तावडे चाळीस वर्षापासून महाराष्ट्र आणि राष्ट्रीय राजकारणात सक्रिय आहेत. भाजपाची विद्यार्थी संघटना म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत त्यांनी सहज विद्यार्थी म्हणून, कार्यकर्ता म्हणून आपले राजकीय जीवनाची सुरुवात केली. भाजपमध्ये पक्ष पूर्ण वेळ सक्रिय झाल्यानंतर भाजपचे ज्येष्ठ नेते प्रमोद महाजन आणि नितीन गडकरी यांच्या मुशीत ते वाढले. एकोणीसशे ऐंशी साली त्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत काम करण्यास सुरुवात केली. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली ते एबीव्हीपीचे सरचिटणीस बनले. यावेळी त्यांनी अनेक विद्यार्थी आंदोलनांमध्ये भाग घेतला. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये ते भारतीय जनता पार्टीचे पूर्ण वेळ कार्यकर्ता बनले आणि वर्षभरातच त्यांची प्रदेश सरचिटणीसपदी नियुक्ती झाली. चार वर्षांनी म्हणजेच एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ते मुंबई भाजपचे अध्यक्ष बनले. कमी वयात मुंबई भाजपच्या अध्यक्षपदी विराजमान होणारे ते पहिले नेते ठरले होते. दोन हजार आठ साली पक्षाने त्यांना महाराष्ट्राच्या वरच्या सभागृहात पाठवलं. त्यांची विधान परिषदेचे आमदार म्हणून वर्णी लागली. तर दोन हजार अकरा साली ते विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेता पदापर्यंत विराजमान झाले. दोन हजार चौदा मध्ये त्यांना बोरिवली विधानसभा मतदारसंघातून भाजपने तिकीट दिलं आणि त्यांनी विधानसभेत पहिल्यांदा प्रवेश केला. त्यांच्याकडे शालेय शिक्षण, उच्च व तंत्र शिक्षण, वैद्यकीय शिक्षण ही खाती सोपवण्यात आली. पण एक टर्म आमदार राहिल्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये त्यांना तिकीट नाकारण्यात आलं. दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक त्यांना लढवता आली नाही. यावेळी तावडेंचं राजकीय करिअर पणाला लागलं होतं. पण पक्षाने त्यांना दोन हजार वीस मध्ये संघटनात्मक जबाबदारी दिली. त्यांना राष्ट्रीय सचिवपद दिलं. दोन हजार एकवीस मध्ये वर्षभरातच त्यांना पक्षाने सरचिटणीस म्हणून बढती देण्यात आली. तसंच त्यांना हरियाणाचे प्रभारी म्हणूनही जबाबदारी दिली गेली. यानंतर बिहारमध्ये जेडीयूनं भाजपाची साथ सोडली आणि बिहारसारखं महत्वाचं राज्यही तावडेंकडे सोपवण्यात आलं. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे मन की बात या कार्यक्रमाचं सहनियोजन त्यांनी काही काळ पाहिलं. दोन हजार चौदा मध्ये भाजपाची सत्ता आल्यानंतर महाराष्ट्र पक्षाचा चेहरा देवेंद्र फडणवीस बनले होते. पण विनोद तावडे पक्षात त्यांच्यापेक्षा सिनियर नेते असल्याने दोघांमधला संघर्ष फार काळ पडद्यामागे राहिला नाही.
विनोद तावडे यांची राजकीय छवी भाजपाचे मराठा नेते आणि एक धूर्त नेता म्हणून असली तरी भाजपाच्या जुन्या फळीतले किंवा जुन्या नेत्यांमध्ये ते तयार झालेले आहेत. त्यांची राजकीय जडणघडण राष्ट्रीय स्वयंसेवक संघात झाल्याने आणि पक्षांतर्गत संघटनात्मक काम अधिक काळ केल्याने त्यांना दोन हजार एकोणीस मध्ये विधानसभेचं तिकीट नाकारल्यानंतरही संधी मिळण्याचा मार्ग ठाऊक होता. म्हणूनच माध्यमांसमोर त्यांनी कधीही उघड नाराजी व्यक्त केली नाही. त्यांनी संयम बाळगला, पण ते केवळ वेट अँड वॉचच्या भूमिकेत राहिले नाही. संघटनात्मक जबाबदारी दिल्यानंतर त्यांनी दिल्लीत त्यांना सोपवलेली कामं तडीस नेली. राज्यात पुन्हा कुठेही अंतर्गत गटबाजी किंवा हालचाली न करता त्यांनी दिल्लीत पक्षश्रेष्ठींचा विश्वास कमावला. अर्थात त्यांचं लक्ष महाराष्ट्र नाही असंही म्हणता येणार नाही, पण दोन हजार चौदा नंतर भाजपाची पक्षांतर्गत बदललेली सिस्टीम पाहता पक्षश्रेष्ठींचा विश्वास कमावल्याशिवाय पर्याय नाही यांची कल्पना त्यांना होती आणि त्या दिशेने ते एक पाऊल पुढे टाकत गेले. मग त्यात पक्षासाठी पडद्यामागील काही जबाबदाऱ्याही त्यांनी पूर्ण केल्या. संघटनात्मक कौशल्याच्या जोरावर ते सरचिटणीस पदापर्यंत पोहोचले. महाराष्ट्रातून प्रमोद महाजन यांच्यानंतर भाजपात या पदावर पोहोचलेले ते पहिलेच नेते आहेत. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस आणि विनोद तावडे यांना कायम राजकीय प्रतिस्पर्धी म्हणून पाहिलं जातं. भाजपची सत्ता आल्यापासून मुख्यमंत्री पदाचे दावेदार म्हणून या दोन्ही नेत्यांच्या नावांची चर्चा नेहमी सुरू असते. मध्यंतरी देवेंद्र फडणवीस केंद्रात जाणार अशा चर्चा रंगल्या होत्या, पण सध्या देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर मुख्यमंत्री पदाचा शिक्कामोर्तब झाल्यानंतर या चर्चा मागे पडल्यात. पक्षाकडून जरी अधिकृतपणे घोषणा झालेली नसली तरी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार असं बोललं जातंय. त्यामुळे केंद्रात जाण्याच्या त्यांच्या नावाच्या शक्यतांना आता पूर्णविराम मिळालाय. आता विनोद तावडे हे भाजपचे केंद्रीय अध्यक्ष होणार का अशा चर्चांना उधाण आलंय. ते जर केंद्रीय अध्यक्ष झाले तर भाजप काय साध्य करेल हे थोडक्यात जाणून घेऊ. तावडे हे राजकीय दृष्ट्या महत्वाचे राज्य असलेल्या महाराष्ट्राचे आहेत. त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष बनवल्याने पश्चिम भारतातील विशेषतः महाराष्ट्र हे मुख्य रणांगणाचे राज्य राहिल्याने येथील नेत्यांना अधिक महत्त्व देण्याचे भाजपाचे प्रयत्न अधोरेखित होऊ शकतात. तावडे हे मराठा कुणबी समाजाचे आहेत. त्यांच्या महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा प्रभाव आहे. त्यांना पदोन्नती दिल्याने मराठा आणि ओबीसींना आव्हान करण्याचा भाजपचा हेतू पूर्ण होऊ शकतो. तावडे यांच्या नियुक्तीमुळे संघटनात्मक अनुभव कायम ठेवत नव्या चेहऱ्यांसह प्रयोग करण्याची भाजपाची इच्छा अधोरेखित होऊ शकते. त्यांचा उदय हा पिढीतील बदल दर्शवू शकतो आणि पक्षाच्या तरुण कार्यकर्त्यांच्या आकांक्षांना जुन्या नेत्यांच्या अनुभवी मार्गदर्शनात मिसळून जाऊन ते मोठा निर्णय घेऊ शकतात. महाराष्ट्रात भाजपाचे तळागाळातील जाळे मजबूत करण्यासाठी तावडे यांची ओळख आहे. राष्ट्रीय स्तरावर त्यांच्या पदोन्नती, योग्यता आणि कामगिरीचे महत्त्व अधोरेखित करून सिद्ध संस्थात्मक क्षमता असलेले नेते निवडण्यावर पक्षाचे लक्ष पक्षाचे लक्ष केंद्रित ठरू शकते. भाजपाच्या सर्वोच्च नेतृत्वावर अनेकदा उत्तरेकडील राज्यातील नेत्यांचं वर्चस्व राहिलंय, हे आपण पाहिलंच होतं. पण तावडेंच्या पदोन्नतीमुळे प्रादेशिक असमतोलाच्या टीकेला पक्षात तोंड देता येईल. ते अखिल भारतीय नेतृत्वासाठी भाजपाची वचनबद्धता दर्शवते. यामुळे तावडेंच्या अध्यक्षपदावर नियुक्ती ही केंद्राकडून महाराष्ट्रासाठी मोठी संधी आहे. याचा फायदा महाराष्ट्र कसा उचलतोय हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तावडे यांच्या केंद्रात वर्णी लागणार का? आतापर्यंतचा अनुभव पाहता आतापर्यंतचा अनुभव पाहता अमित शाह हे सुद्धा उत्तर प्रदेश आणि बिहारचे केंद्रीय पर्यवेक्षक होते. त्यांच्याही भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. हीच परंपरा राखून विनोद तावडे हे सुद्धा केंद्रीय अध्यक्ष होऊ शकतात का? याबाबत तुम्हाला काय वाटतं? विनोद तावडे केंद्रात जाणार का? त्यांच्या महाराष्ट्रातल्या प्रभावाबद्दल तुमचं मत काय? आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.